बेस्ट बसचा अपघात भांडुप रेल्वे स्थानक परिसरात झालेला आहे.
सर,
ठिकाण असतं, नेमकी काय माहिती आहे?
आज रात्र भांडूप वेस्ट रेल्वे स्टेशनच्या जवळ 9:35च्या सुमारास BEST बस या ठिकाणी त्याचा अपघात झाला आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 13 जे पादचारी होते ते इंज्युअर्ड झाले. त्या 13 पादचाऱ्यांना आम्ही हॉस्पिटलला रवाना केलं. त्यातील 4 जे लोक आहेत ते या घटनेमध्ये दगावले आहेत, ज्याच्यामध्ये 3 महिला आणि 1 पुरुष आहे. आणि जे इंज्युअर्ड आहेत, इंज्युअर्डमध्ये 9पैकी 8 पुरुष आणि 1 महिला आहे. मुलुंड आणि राजावाडी हॉस्पिटल या ठिकाणी इंज्युअर्ड आणि मयत त्या ठिकाणी आहेत. या घटनेतला जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर पोलिसांच्या ताब्यात आहे. सध्या याबाबत आमचे पोलीस अधिकारी अंमलदार जे मयत आणि जे त्यामध्ये इंज्युअर्ड आहेत त्यांची जी पुढची मेडिकल प्रोसिजर आणि इंज्युअर्ड लोकांचे जबाब नोंदवण्याकामी हॉस्पिटल या ठिकाणी उपस्थित आहे.
अपघाताचं कारण काय? अपघाताचं कारण काय की
बसचा वाहन चालक जो आहे तो सध्या कुठे आहे, त्याची काय सद्यस्थिती आहे आणि नेमकं कारण काय अपघाताचं?
ताब्यात घेतलं सांगितलं.
बसचा जो वाहन चालक आहे तो पोलिसांच्या ताब्यात आहे आणि अपघाताचं जे कारण आहे त्याच्यामध्ये आम्ही CCTV footage आणि बसचा जो मेकॅनिकल त्या ठिकाणी टेक्निकल पूर्ण त्याची चेकिंग होईल, त्यानंतरच सांगता येईल.
सर, हिंदी में.
ड्रायव्हरच्या बाबतीत काय संशयास्पद प्रकार आढळला का तुम्हाला? ड्रायव्हरच्या बाबतीत?
अद्याप तसा काही संशयास्पद प्रकार नाही. ड्रायव्हर आमच्या ताब्यात आहे.
सर, हिंदी में.
आज करीब 9:35 बजे के करीब भांडुप वेस्ट रेलवे स्टेशन के नज़दीक एक बस का हादसा हुआ, जिसमें जो पेडेस्ट्रियन थे, करीब 13 पेडेस्ट्रियन इसमें इंजर्ड हुए थे. सभी पेडेस्ट्रियंस को हमने हॉस्पिटल में रवाना किया. उसमें से 4 जो पेडेस्ट्रियन है उनकी डेथ हुई है, जिसमें 3 महिलाएं हैं और एक पुरुष है. 9 जो इंजर्ड है उसमें 8 पुरुष और एक महिला है. जो बस है वो बस का ड्राइवर पुलिस की हिरासत में है.
सर, कोई ड्राइवर के ऊपर कोई संशय है, मतलब कोई डाउट है कि उसने कुछ नशा वगैरह किया था?
वजह क्या है?
अब तक वैसा कुछ सामने नहीं आया. बाकी तहकीकात और इन्वेस्टिगेशन में बाकी बातें क्लियर होंगी.
टेक्निकल टीम भी जांच करेगी बस में कोई फॉल्ट?
जी बिल्कुल, इसमें बस का मैकेनिकल और टेक्निकल जो इंस्पेक्शन है वो भी होगा. उसके बाद में ही जो एक्चुअली एक्सीडेंट का रियल रीज़न है वो पता चल पाएगा.
Thank you so much.